मनाविरुद्ध कधी हो म्हटलेले आहात का किंवा नाही म्हटलेले आहात का? आणि मनाविरुद्ध झालं की आपल्याला त्रास होतो. मनाविरुद्ध म्हणूनच फक्त त्रास होत नाही, तर आपण कोणत्याही सीमारेषा आपल्या आखलेल्या नसतात म्हणून आपल्याला त्रास व्हायला लागतो. पण ह्या सीमारेषा आखायला पाहिजेत का? का आपण स्वतःला बंधनात टाकून घेऊ जेव्हा आपण बाउंड्रीज सेट करू? का या करायला पाहिजेत आणि असतील तर त्या कशा सेट करायच्या आणि त्याचे काही फायदे तोटे आहेत का, हे सगळं आपण समजून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रोफेसर अपर्णा अष्टपुत्रे शिसोदे. आज आपण समजून घेणार आहोत की स्वतःसाठीच्या काही मर्यादा आखून घेतल्या पाहिजेत का, सीमारेषा आखून घेतल्या पाहिजेत का, रादर मर्यादा म्हणण्यापेक्षा किंवा आपण बाउंड्रीज म्हणूयात. स्वतःसाठी आपण काही बाउंड्रीज सेट करायला पाहिजेत का? जेव्हा आपण बाउंड्रीज सेट करतो त्यावेळेला असं वाटतं की आपण स्वतःला एखाद्या चौकोनात अडकून टाकतोय, आपण जखडून घेतो आहोत का? पण ऍक्च्युली तसं नाहीये. ज्या वेळेला आपण बाउंड्रीज आखतो ना त्यावेळेला आपलं आपल्याशी आणि आपलं इतरांशी नातं हे अधिक सुसह्य होऊन जातं. कारण काय करायचं आहे आणि काय करायचं नाही हे क्लिअर होऊन जातं स्वतःला सुद्धा आणि इतरांना सुद्धा. त्यामुळे आपलं आपल्याशी असणारं नातं हे अधिक चांगलं होतं. कमीत कमी संघर्ष आपले आपल्यासोबत असतात, कारण आपण बाउंड्रीज सेट केलेले आहेत की मी हे इथपर्यंत करू शकणार आहे, इथपर्यंत करू शकणार नाही. पण बाउंड्रीजचे पण काहीतरी मर्यादा आहे. काही बाउंड्रीज ज्या आहेत ना त्या सॉफ्ट बाउंड्रीज असतात आणि काही बाउंड्रीज या हार्ड बाउंड्रीज असतात. हार्ड बाउंड्रीज म्हणजे त्यात आपण बिलकुलच बदल करत नाही. हे म्हणजे हे म्हणजे जसं काही व्हेजिटेरियन लोकांचं हार्ड बाउंड्रीज आहेत की आपण नॉन व्हेजिटेरियन खाणारच नाही असं त्यांनी ठरवलंय. हार्ड बाउंड्रीज, रस्सा तरी घ्या नाही, that is hard boundary. पण काही आपल्या सॉफ्ट बाउंड्रीज असतात. सॉफ्ट बाउंड्रीज काही वेळेला आपण बदल करतो. आपण ठरवलेलं असतं की सहा वाजेपर्यंत, सात वाजेपर्यंत, रात्रीच्या आठ पर्यंत उशिरात उशिरा आपल्याला जेवायचंय. पण कधीतरी लोक आपल्याकडे पाहुणे येतात किंवा आपण पाहुण्यांकडे जातो तर आपण ते आठचे साडेआठ किंवा नऊ असं होऊ शकतं. हे काय झालं? Soft boundaries. काही बाउंड्रीज ज्या आहेत त्या सॉफ्ट आहेत आणि काही हार्ड आहेत. आपण जेव्हा बाउंड्रीज सेट करतो याचा अर्थ त्या अगदी फिक्स आहेत, त्या बदलणारच नाहीत ना, काळ्या दगडावरची रेषच आहे असं नाहीये. काही काळ्या दगडावरच्या रेषा आहेत तर काही या बदलणाऱ्या, त्या सॉफ्ट आहेत, त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो. त्यामुळे बाउंड्रीज आखल्यानंतर कोणत्या बाउंड्रीज या अगदी नाही म्हणजे नाही आहेत आणि कोणत्या ह्याच्यात बदल होऊ शकतो हे आपलं आपल्याला क्लिअर असलं पाहिजे. बाउंड्रीज सेट करत असताना आपल्याला आपल्या गरजा आणि इच्छा या माहिती असल्या पाहिजे. गरजा काय आहेत आणि माझ्या इच्छा काय आहेत, नीड्स आणि विशेस ह्यात फरक आहे. गरजा विशेष पूर्ण झाल्या काही नाही झाल्या काय चालतं, पण काही गरजा त्या पूर्णच झाल्या पाहिजेत असा हा बदल फरक आपण समजून घेऊ शकतो. तर मी जेव्हा बाउंड्रीज सेट करते तर माझ्या गरजा काय आहेत त्या अनुषंगाने मी माझ्या बाउंड्रीज सेट करायला पाहिजे. माझ्या इच्छा काय आहेत त्याच्यानुसार माझ्या बाउंड्रीज या सेट करायला पाहिजे. आणि हेही लक्षात घेतलं पाहिजे की एकदा आपण बाउंड्री सेट केली की संपलं असं नाहीये.
जसं आपल्यात बदल होतात, वातावरणात बदल होतो, आपण या बाउंड्रीजमध्ये बदल करू शकतो. त्यामुळे बाउंड्रीज सेट केल्यानंतर त्याचं आपण सतत रिव्ह्यू घेणं पण गरजेचं आहे की आम्ही बाउंड्रीज सेट केल्याचा फायदा होतोय का तोटा होतोय. जर मला तोटा होत असेल, त्याचा त्रास होत असेल तर मला त्याच्यामध्ये बदल केले पाहिजेत. सो बाउंड्रीज सेट करताना आयडेंटिफाय करा की माझ्या गरजा काय आहेत आणि माझ्या इच्छा काय आहेत. दुसरं मला काय करायचंय, ज्या मी बाउंड्रीज सेट केलेल्या आहेत ना त्या मी कम्युनिकेट करायच्या, त्या सांगायच्या आहेत की या माझ्या बाउंड्रीज आहेत. स्वतःला पण सांगायचं आहे आणि ज्या नात्यांमध्ये आपण आहोत जिथे बाउंड्रीज क्रॉस होण्याची शक्यता आहे तिथे या सांगितल्या पाहिजे की मला हे चालत नाही, मला हे चालणार नाही, मला हे आवडत नाही. जे काही ज्या, ज्या काही पद्धतीने आपल्याला सांगायचंय समोरच्याला त्रास होणार नाही, पण मला माझ्या बाउंड्रीज ह्या इतक्या मर्यादा आहेत, मी याच्या पलीकडे मी जाऊ शकणार नाही, हे सांगितलं गेलं पाहिजे. माझ्याच्याने इतकं होणार आहे किंवा मी इतकं करू शकते आहे, याच्यापेक्षा जास्त तुमच्या अपेक्षा असतील तर मला जमणार नाही. कामाच्या ठिकाणी हे सांगणं खूप अवघड आहे, मला मान्य आहे, पण काही वेळेला आपण हे सांगू शकतो. जिथे शक्य आहे तिथे आपण हे सांगितलं पाहिजे. म्हणजे आपल्यालाही कळतं की आपण त्या कितपत मॅनेज करू शकतोय बाउंड्रीज आणि कितपत करू शकत नाही. तिसरं मला काय करायचं, कम्युनिकेट केली मी बाउंड्रीज तर मी I need to uphold पण. मग त्या बाउंड्रीज जर का कोणी क्रॉस केल्या तर त्याच्यावरती ऍक्शन झालं पाहिजे. म्हणजे मी म्हणतीये की माझ्याच्यानी एवढं एवढं चार फायलीज नाही होणार बरं का, मी दोनच करेन, माझ्या मर्यादा आहेत, आज मी चारच फाईल करणार आहे, ह्या उद्या केल्या तरी चालणार आहे, आणि तरी मला अजून फायली आणून देत आहेत आणि मी त्याच्याकडे करतीच आहे, मग मी माझ्या बाउंड्रीज सेट करून उपयोगच नाही झालेला आहे. त्यामुळे जर का मी बाउंड्रीज सेट केलेल्या आहेत तर त्या कम्युनिकेट करा की मी ऑफिस आवर्स नंतर इतक्या वेळच अवेलेबल असणार, याच्यानंतर मी फोन घेणार नाहीये, असं तुमच्या कामाच्या ठिकाणी शक्य असेल तर. नसेल तर ऍटलिस्ट जे पर्सनल लेवलवरती आहेत की मी फोन जर दोनदा उचलला नाही तर मला मेसेज करून ठेवा, मी नंतर जसा वेळ मिळेल तसा कॉल बॅक करेल. बाउंड्रीज सेट करा, कम्युनिकेट करा. आणि जर पुन्हा पुन्हा फोन करत असतील आणि आपल्याला डिस्टर्ब होत असेल तर लगेचच त्याला त्याच्यावरती ऍक्शन घ्या. त्यामुळे बाउंड्रीज सेट केलेल्या आहेत आणि ऍक्शनच नाही घेतलं तर उपयोग होणार नाही त्या बाउंड्रीज सेट करण्याचा. बाउंड्रीज सेट केलेला चौथा जो आपल्याला करायचं, जे मी आधी पण म्हणाल की रिव्ह्यू करा की मी बाउंड्रीज सेट केलेली आहे माझ्या गरजेनुसार, ती कम्युनिकेट केली आहे आणि जर कोणी त्याला क्रॉस केलं तर त्याच्यावरती मी प्रतिक्रिया पण दिलेल्या आहेत, मी त्याच्यावरती काम पण केलं आणि सांगितलं की नो, माझं नाही जमणार याच्यामध्ये. आणि तसं जर झालं तर ओके, you can continue, आपण त्या बाउंड्रीज सोबत पुढे जाऊ शकतो. पण तसं जर नाही होत असेल तर मात्र आपल्याला त्यात काही बदल करायचे आहेत का हे चेक केलं पाहिजे. जेव्हा आपण बाउंड्रीज सेट करतो ना त्यावेळेला आपण सिक्युअर फील करतो, आपल्याला बरं वाटतं की हे इतकं इतकं सगळं व्यवस्थित आहे, इतकं मी करू शकणार आहे, ह्याच्या पुढे काय आहे काय नाही याची जाणीव मला असते. त्यामुळे जर आपण बाउंड्रीज सेट केलेल्या असतील तर आपल्याला त्याचा फायदा होतो.
हल्ली काय झालंय की पूर्वीच्या काळी समाज किंवा कुटुंबामध्येच ह्या बाउंड्रीज सेट केल्या जायच्या की हे तुम्ही करू शकता, हे करू शकत नाही. पण आता आपण सगळे ओपन झालेलो आहोत, आपण सगळ्यांना सगळे इक्वॅलिटीचे चान्सेस आपल्याकडे आहेत. पण असं करत असताना आपल्याला स्वतःसाठीच्या बाउंड्रीज तयार करायच्या आहेत. अदरवाईज सुपर वुमन, सुपरमॅन सिंड्रोम्स जे आपल्याला दिसत आहेत ना, ते बघायला मिळतात, कारण मी बाउंड्रीजच सेट केलेल्या नाहीयेत. त्यामुळे अशा बाउंड्रीज सेट करा. कोणत्या कोणत्या केलेल्या आहेत त्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याविषयी अजून तुम्हाला माहिती हवी असेल व्हिडिओच्या माध्यमातून तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.